नमस्कार मित्रांनो, आज 26 जून 2025. सुपर क्वालिटीमध्ये माल आहे, 60 प्लसचा माल आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
1875.
कुठचा ट्रॅक्टर?
आजंग.
अजंगचा ट्रॅक्टर आहे, 1875 गेला आहे. सुपर क्वालिटीमध्ये माल आहे, बघू शकतात. 60 प्लसचा माल आहे. कुठचा काका ट्रॅक्टर?
वकरी.
काय भाव गेला आहे?
18.
18 गेला आहे, बघू शकतात.
18, 18.
ॲव्हरेज सुपरमध्ये माल आहे, 60 प्लसचा माल आहे. का कुठचा ट्रॅक्टर? कुठचा ट्रॅक्टर?
हनुमंतपाडा.
काय भाव गेला?
2012.
2012 गेला आहे. आनंद महाराजचा ट्रॅक्टर आहे. सुपर क्वालिटीमध्ये माल आहे, 60 प्लसचा माल आहे. काय भाव गेला काका? काय भाव गेला आहे? कुठचा ट्रॅक्टर? कुठचा ट्रॅक्टर? धुळण्याचा ट्रॅक्टर आहे, 1801 गेला आहे. सुपर क्वालिटीमध्ये माल आहे, 60 प्लसचा माल आहे, बघू शकता. काय बोल काका? कुठचा ट्रॅक्टर? वाजगावचा ट्रॅक्टर आहे, 2100 गेला आहे. आवरेज सुपरमध्ये माल आहे, 60 प्लसचा माल आहे, बघू शकता. काय भाव काका?
1861.
कुठचा ट्रॅक्टर? कुठचा ट्रॅक्टर?
वडाळा.
वडाळी ट्रॅक्टर आहे, 1801. सुपर क्वालिटीमध्ये माल आहे, 60 प्लसचा माल आहे. काय बोल काका?
1600.
कुठचा ट्रॅक्टर?
कापशी तेवढा.
कापशीच ट्रॅक्टर आहे, 1620 गेला आहे.